पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असून नव्याण्णव टक्के सिंचन सुविधा उपलब्ध असलेल्या पंढरपूर तालुक्यात फळपिकांचे तसेच विविध कडधान्य तसेच इतरही पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर अनेक ठिकाणी शेतात पाणी साठून राहिल्याने ऊसाचे पीक, मक्याचे पीक आदी कुजू लागले आहेत. अतिवृष्टीमुळे ओढे नाले शेतीच्या तालीतून पाण्याचा प्रवाह वाहिल्याने उभी पिके भुईसपाट झाली आहेत. या गंभीर परिस्थितीच्या काळात युवक नेते प्रणव परिचारक हे तालुक्यातील विविध गावांना भेटी देत पाहणी करत असून शेतकऱ्यांना धीर देताना दिसून येत आहेत. सोमवारी त्यांनी कासेगाव, खर्डी, तनाळी तसेच शेटफळ आदी गावांना भेटी देत पाहणी केली होती. तर मंगळवारी प्रणव परिचारक यांनी सोनके परिसरात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करून शासनाकडून जास्तीत जास्त भरपाई मिळावी यासाठी पाठपुरावा करू असा धीर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिला. सोनके परिसरात मागील काही दिवसात झालेल्या धुवाधार पावसाने सोनके तलाव ओव्हरफ्लो झाल्याचे म्हटले जाते आहे. या परिसरातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अशावेळी प्रणव परिचारक यांनी येथील परिस्थितीचा आढावा घेत त्वरित पंचनामे करून भरपाई मिळावी यासाठी पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी संतोष पाटील, सोसायटीचे चेअरमन, आर पी आयचे अध्यक्ष नितीन गायकवाड तसेच सर्जेराव खरात, माजी सरपंच श्रीमंत श्रीमंत बंडलकर, सागरनाना खरात, दत्तात्रय कोळेकर आदी शेतकरी वर्गातून नुकसान भरपाई पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली.
मी आता आपल्या सोनके गावातल्या खंडोबा मंदिराच्या जवळ आहे. गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने होत असलेल्या अतिवृष्टीमुळे खरं तर आपल्या जिल्ह्यात नाही तर Maharashtra मध्ये आज सगळीकडेच जनजीवन विस्कळीत झाले. त्या अनुषंगाने आज सोनके परिसरामध्ये आलो असता इथला जो खंडोबा देवापासला रस्ता आहे तो तर त्याचा संपर्क आपण जर बघितलं तर तो संपर्क तुटलेला आहे आणि या ठिकाणी सांडव्यातनं येणारं जे अतिरिक्त पाणी आहे ते लोकांच्या ऊस असेल, डाळिंब असेल, केळी असेल या पिकामध्ये जवळजवळ आठ आठ फूट नऊ नऊ फूट पाणी हे जर आता बघून मी या ठिकाणी आलोय. माझी या ठिकाणी अधिकाऱ्यांना या ठिकाणी मी आता फोन करून विनंती केली की या सांडव्यातनं होणारं अतिरिक्त पाणी हे जर आपण कवठळीला जाणाऱ्या मेन कॅनॉलमधनं जर डिवाइड केलं तर निश्चितपणाने ह्याची थोडी लेवल कमी होईल आणि जो सातत्याने पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे जी लेवल या ठिकाणी पाण्याची पातळी सर्व लोकांच्या पिकामधली वाढते ती कुठेतरी नियंत्रणात येईल. या बाबतीतलं मी विनंती आता वरिष्ठ अधिकाऱ्याला भीमा पाटबंधारे आपल्या निरा उजवा कालवा या भागातल्या धोत्रे धोत्रे साहेब असतील इतर सर्वांशी बोललोय आणि निश्चितपणाने इथल्या भागातलं जे जनजीवन विस्कळीत झाले त्यांना योग्य त्या पद्धतीनं तातडीने पंचनामे करून या ठिकाणी जिल्ह्याचे माजी आमदार आमचे नेते आदरणीय प्रशांत मालकांच्या माध्यमातून या भागातल्या शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झाले त्याचे तातडीनं पंचनामे करून योग्य तो मोबदला लोकांना वेळेत मिळावा पाहिजे.
उजवा कालवा.
या बाबतीत मी अधिकाऱ्यांशी बोललोय. प्रशांत मालकांनाही मी ही गोष्ट कानावर घालीन आणि योग्य तो न्याय या भागातल्या लोकांना द्यायसाठी आम्ही कटिबद्ध राहू अशा पद्धतीच्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो. हॅलो.